क्षणीची अत्यंत धक्कादायक अशी एक बातमी आपण बघणार आहोत. बातमी आहे बेळगावमधून आलेली. बेळगाव जिल्ह्यातल्या रायबागमध्ये एका महिलेवर भर बाजारपेठेत ॲसिड हल्ला झालेला आहे. या महिलेच्या अंगावर भर बाजारपेठेत ॲसिड ओतून तिथून हल्लेखोर फरार झालाय. ही महिला मार्केटमध्ये भाजी विकण्याचं काम करते आणि अचानकपणे हा हल्लेखोर आला आणि तिच्यावर ॲसिड टाकून तो तिथून पळून गेला. या गंभीर हल्ल्यात ही महिला जखमी झाली आहे. त्यानंतर तिच्या अंगावर तिथे उपस्थित असलेल्या लोकांनी पाणी टाकलं, पण तरी देखील हे ॲसिड टाकल्यानंतर भाजण्याचं प्रमाण प्रचंड असं तिला ताबडतोब दवाखान्यात दाखल करण्यात आलं. प्राथमिक उपचारानंतर अधिकच्या उपचारासाठी तिला सध्या बेळगावला हलवण्यात आलंय. पण फरार झालेला ॲसिड हल्लेखोर जो आहे त्याचा सध्या शोध पोलीस घेत आहेत. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी संदीप राजोलकर. संदीप, सगळंच धक्कादायक आहे. भर बाजारपेठेत इतक्या लोकांच्या समोर एका महिलेवर ॲसिड हल्ला केला जातो, तो हल्लेखोर फरार होतो. काय नेमकं आत्ताचे अपडेट्स आहेत? त्या हल्लेखोराला शोधण्यात यश आलंय का?
उत्तर कर्नाटक आणि सीमा भागाला हादरवणारी ही बातमी म्हणावी लागेल की साधारणतः 35 वर्ष वय आहे या महिलेचं आणि ती रायबाग जे बेळगाव जिल्ह्यामधलं एक मुख्य शहर म्हणून ओळखलं जातं, त्या रायबागमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून भाजी विक्रीचं काम करते आणि ती ज्यावेळा भाजी विक्री करत होती त्यावेळा काल संध्याकाळच्या 5च्या सुमारास एक इसम दुचाकीवरून आला आणि त्यानं तिच्या अंगावर थेट ऍसिड फेकलं आणि त्या ऍसिड खरं तर अतिशय धोकादायक होतं आणि उच्च प्रतीचं देखील होतं. त्यामुळं अचानकपणे ऍसिड फेकल्यामुळं एकतर तिथं गोंधळ तर निर्माण झाला, पण महिला गंभीररित्या भाजली आणि जवळपास ती 70 ते 75% भाजल्याचं प्राथमिक जी माहिती आहे ती आपल्याला मिळालेली आहे. आणि तात्काळ तिथल्या लोकांनी तिच्या अंगावर पाणी ओतलं. व्हिज्युअल्समध्ये आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतो की शेजारचे जे लोक होते तिथल्या लोकांनी पाणी ओतण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर तिला तात्काळ रायबागमधल्या एका रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं आणि आता पुढील उपचारासाठी तिला बेळगावला हलवण्यात आलेलं आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 3 पथकं तयार केली आहेत पोलिसांनी हल्लेखोराच्या तपासासाठी, मात्र हल्लेखोर अजूनही सापडलेला नाही. त्या भागातले सगळं
संदीप, हा हल्लेखोर जो आहे तो काही तिच्या ओळखीचा होता का या महिलेच्या? याबद्दल काही माहिती मिळू शकली आहे का? किंवा तो या बाजारपेठेत नेहमी येणारा जाणारा वगैरे होता का? याबद्दल काही कळू शकलंय का?
तिथल्या लोकांकडे अजूनही याबाबतची चौकशी सुरू आहे की तिथले CCTV footage जे आहे ते देखील पोलिसांनी ताब्यात घेतलाय, मात्र हल्लेखोर अजूनही सापडलेला नाही. हल्लेखोर त्याच भागातला किंवा तिच्या ओळखीचा असावा असा अंदाज पोलिसांना आहे, मात्र अजूनही तिचा जबाब घेण्यात आलेला नाही, कारण प्रकृती तिची अतिशय गंभीर आहे आणि सध्या तिची प्रकृती ठीक व्हावी यासाठी खरं तर प्रयत्न सुरू आहेत, पण तिची प्रकृती ठीक झाल्यानंतरच ती काय जबाब देते त्यानंतरच हल्लेखोराचं जे नाव आहे किंवा त्याची जी ओळख आहे ती समजू शकेल. इतकी.
धन्यवाद संदीप या सगळ्या माहितीबद्दल.
आणि यानंतर आपण बघूयात पुढची बातमी. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांचा आज 80वा वाढदिवस आहे. गेली 5 दशकं महाराष्ट्र आणि देशाच्या राजकारणात सक्रिय असलेले sharad pawar राजकारणाचं विद्यापीठ म्हणून देशात ओळखले जातात. आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मुंबईतल्या यशवंतराव प्रतिष्ठान केंद्रामध्ये विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. पण कोरोनाचा संसर्ग सुरू असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा देण्यासाठी इथे येऊ नये अशी विनंती पवार कुटुंबियांकडून करण्यात आली आहे. sharad pawar यांच्या वाढदिवसाला ऑनलाईन शुभेच्छा देण्याची व्यवस्था यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान केंद्रात करण्यात आली आहे. राज्यातल्या सत्ताधारी महाविकास आघाडीचे शिल्पकार sharad pawar आहेत, त्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी शिवसेना आणि काँग्रेसचेही दिग्गज नेते आणि मंत्री येणार असल्याची माहिती मिळते. आपण बघतोय आज sharad pawar यांचा वाढदिवस आहे. राष्ट्रवादीचे तर ते अध्यक्ष आहेतच, केंद्रीय मंत्रिमंडळातही त्यांनी अनेक महत्त्वाची पदं भूषवली आहेत आणि कोणतीही अडचण जर आली, राजकीय समस्या आली तरी sharad pawar त्यातून मार्ग काढतील असा एक विश्वास अनेक पक्षातल्या नेत्यांना आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्यातल्या महाविकास आघाडीचे ते शिल्पकार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आता सत्तेत आहे आणि त्यामुळे एक वर्ष नुकतंच पूर्ण झालं या सरकारला आणि sharad pawar यांचा हा वाढदिवस म्हणूनच अगदी विशेष यावेळचा आहे. याचं कारण म्हणजे सत्तेत राष्ट्रवादी असतानाचा हा वाढदिवस आहे. देशभरातून sharad pawar यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि YB सेंटरमध्ये एक मोठा कार्यक्रम होणार आहे. अर्थातच सगळे महत्त्वाचे नेते याला उपस्थित राहणार आहेत, पण कार्यकर्त्यांनी मात्र इथे गर्दी करू नये असं आवाहन करण्यात आलंय.
आज पवार साहेबांच्या 80वा वाढदिवस साजरा करण्याचा कार्यक्रम इथे YB Chavan सेंटरमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर राज्यभर कार्यकर्त्यांच्या माध्यमातून वाढदिवस साजरा करत असताना विविध कार्यक्रम घेण्यात आलेले. विशेषकर रक्ताचा तुटवडा असताना पक्षाने ठरवलेले आहे की कुठेतरी 80,000 रक्त बॉटल हे रक्तदानच्या माध्यमातून आपण रक्त गोळा करायचा एक मोठा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर झंझावात 80 पार लक्ष रोजगार 80,000 हा कार्यक्रम स्किल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. आत्तापर्यंत महास्वयं पोर्टलवर जवळपास 80,000 हे नोकऱ्या उपलब्ध विभागच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि हा 12-13चा कार्यक्रम आम्ही ठरवला होता, आता त्याला कुठेतरी 20 तारखेपर्यंत आम्ही त्याला मुदत वाढ करतो. त्याची कारणं हे आहे, कुठेतरी ज्या पद्धतीने प्रतिसाद म्हणजे नोकरी देणारे लोकांचा मिळत आहे, नोकरी शोधणारे लोकांचा मिळत आहे. आमचा जो पोर्टल होता त्याची क्षमता आम्ही वाढून एक दिवसात 1 लाख लोक त्याच्यावर येतील असं आमची अपेक्षा होती. आता त्याच्यावर अडीच अडीच लाख लोक येत आहे, म्हणजे कुठेतरी आमच्या सिस्टम हँग होते. त्यामुळे हा कार्यक्रम 12-13चा होता, तो आता 20पर्यंत वाढवण्यात आलेला आहे आणि आम्हाला अपेक्षा.
आज 12 डिसेंबर, आदरणीय पवार साहेबांचा वाढदिवस. महाराष्ट्रातली जनता, महाराष्ट्रातले राष्ट्रवादीचे असंख्य कार्यकर्ते, देशस्तरावरचे कार्यकर्ते, नेते अतिशय उत्साहाने आजचा वाढदिवस साहेबांचा साजरा करतात. कोरोनाचं संकट आहे हे कुणी नाकारत नाही, पण बघता बघता 80 वर्ष कशी निघून गेली आणि 80 वर्षाच्या राजकारणामध्ये पवार साहेबांनी 80 वर्षाच्या काळामध्ये राजकारणात जवळपास 60 वर्ष त्यांनी त्या ठिकाणी काढलेली आहेत. देशामध्ये आज कुठेही काही घडलं तर त्याच्यामध्ये पवार साहेबांचा निश्चितपणे काहीतरी पवार साहेब ह्याच्यातनं मार्ग काढतील अशा प्रकारचा एक विश्वास जनतेला आहे. तीच गोष्ट महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांनी बघितलंय की स्वर्गीय यशवंतराव चव्हाण आणि श्री वसंतराव नाईक आणि वसंतदादा पाटलांच्या नंतर महाराष्ट्राचं राजकारण आजपर्यंत पवार साहेबांच्या अवतीभोवतीच फिरतं. काही घडलं तरी पवार साहेबांना त्याच्यामध्ये साहेबांचा काहीतरी ह्याच्यामध्ये हात असेल अशा प्रकारचं बोललं जातं, परंतु मी त्या गोष्टीला अधिक महत्त्व देत नाही. मी आजच्या दिवशी मी त्या घरातलाच आहे, तरी देखील व्यक्तिशः माझ्या वतीनं, माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं हिमालयाच्या उंचीच्या त्या महाराष्ट्राच्या सह्याद्रीला मनपूर्वक वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आणि आपण थेट जाणार आहोत, आमचे प्रतिनिधी अजित मांढरे वायबी सेंटरच्या बाहेर आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊयात. अजित, काय स्वरूप असणार आहे कार्यक्रमाचं, कोणकोणते महत्त्वाचे नेते या कार्यक्रमाला येणार आहेत आणि साधारण किती वाजता हा कार्यक्रम सुरू होईल?
केतकी, या सगळ्या प्रश्नांचे उत्तर देण्याकरता आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आणि नेते महेशजी तपाई साहेब आहेत. तपाई साहेब, कशा पद्धतीने कार्यक्रमाचं स्वरूप असेल, कारण का सध्या कोविडचा काळ आहे, या काळामध्ये लोकांनी गर्दी करू नये, या सगळ्या अनुषंगिक काय नेमकी खबरदारी घेतली आहे?
आज यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या सभागृहामध्ये पवार साहेबांच्या 80व्या वाढदिवसाचा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम अतिशय मर्यादित संख्या, म्हणजे ह्या सभागृहाची क्षमता जरी 600-700च्या आसपास असली तरी फक्त 200च लोकांना एक एक खुर्ची बंद करून अशा पद्धतीने सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करून बोलण्यात आलेलं आहे. परंतु हा कार्यक्रम सबंध राज्यातल्या लोकांपर्यंत थेट प्रक्षेपणाच्या माध्यमातून, फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून किंवा यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून जाणार आहे. वाहिन्यांनाही आम्ही त्या ठिकाणी आउटपुट आम्ही सगळीकडे दिलेलं आहे आणि जवळपास लाखो लोकांपर्यंत हा कार्यक्रम थेट त्यांच्या मोबाईलवर पोहोचेल अशी यंत्रणा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय जयंत पाटलांनी उभारलेली आहे.
साहेब, नेते मंडळी कोण येणार आहेत? मुख्यमंत्री साधारणपणे किती वाजता येतील आणि महाविकास आघाडीचे मुख्य जे मंत्री आणि नेतेगण आहेत, पक्षप्रमुख जे आहेत, ते कधी पण येतील आणि साधारणपणे कोणाला बोलवलं गेलं त्यांच्यापैकी?
ह्या कार्यक्रमामध्ये वास्तविक जिल्हा स्तरावर आमचे नेते म्हणजे अनिल देशमुख असतील, भुजबळ साहेब असतील किंवा धनंजय मुंडे असतील, त्यांच्या विभागातनं ते तसं थेट प्रक्षेपण करणार. राज्याचे उपमुख्यमंत्री आलेले आहेत, बाकीचे मान्यवर पण थोड्या वेळात येतील.
मुख्यमंत्री असतील किंवा काँग्रेस पक्षाचे सगळे ते मंडळी येणार आहेत का?
निमंत्रण बऱ्याच लोकांकडे आहे, पंतप्रधानांनी देखील शुभेच्छा दिलेल्या आहेत. आता तो कार्यक्रम सुरू झाल्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी आम्ही कळवू तुम्हाला.
नक्कीच. कार्यक्रमाची रूपरेषा जी आहे ती महेश तपासे यांनी स्पष्ट केलेली आहे. नेमकं 600ची आसन व्यवस्था आहे, मात्र फक्त 200 प्रमुख लोकांना या ठिकाणी त्या ठिकाणी बोलवलं गेलेलं आहे आणि सोशल डिस्टन्स पाळून गर्दी होणार नाही याची पूर्ण खबरदारी घेतली. केतकी.
धन्यवाद. आणि अजित, आम्ही तिथून अपडेट्स घेत राहणार आहोत आणि हा कार्यक्रम कसा काय नेमकं याचं स्वरूप असणार आहे हे लवकरच तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं सामनाच्या अग्रलेखातून देखील त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या आणि त्यांचं कौतुक करण्यात आलंय. 80 वर्षांचे होऊनही sharad pawar यांचं वय वाढलं नाही असा त्यांचा उत्साह आजही दिसतोय असं या सामनामध्ये म्हटलेलं आहे. काय नेमकं म्हटलंय सामनामध्ये आपण बघूयात. 80 वर्षांचे होऊनही sharad pawar यांचं वय वाढलंच नाही असा त्यांचा उत्साह आजही दिसतोय. खऱ्या अर्थानं लोकप्रिय, संघटना कुशल, राज्याचे आणि देशाचे प्रश्न उत्तम तऱ्हेनं जपणाऱ्या, मोदींपासून क्लिंटनपर्यंत संबंध ठेवणाऱ्या, सुस्वभावी, स्नेह आणि शब्द जपणाऱ्या, हत्तीची चाल आणि वझिराचा रुबाब असलेल्या sharad pawar यांचं पुढील आयुष्य हे गंगा यमुनेची विशालता आणि हिमालयाची उत्तुंगता गाठणारे हो, अशा या सगळ्या शुभेच्छा सामनामधून देण्यात आलेल्या आहेत. आणि यानंतर वळत इतर बातम्यांकडे. आज मुख्यमंत्री उद्धव ठाकरे औरंगाबाद दौऱ्यावर आहेत. आज त्यांच्या हस्ते औरंगाबाद शहरातल्या विविध विकास कामांचा शुभारंभ होणार आहे. औरंगाबाद शहराला पाणी पुरवठा करणारी 1862 कोटींच्या योजनेची ते पायाभरणी करणार आहेत. मुख्यमंत्री दुपारी 1 वाजता औरंगाबादमध्ये येणार आहेत आणि दुपारी 3 वाजता ते परत मुंबईला जाणार आहेत. कोरोनाच्या धर्तीवर या कार्यक्रमाला फक्त 200 आमंत्रितच उपस्थित राहू शकणार आहेत. हा कार्यक्रम लाईव्ह पाहण्यासाठी वॉर्ड वॉर्डमध्ये डिस्प्ले सुद्धा लावले गेलेले आहेत. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम. सिद्धार्थ, मुख्यमंत्री औरंगाबादमध्ये येत आहेत. एकतर शिवसेनेचे मुख्यमंत्री आहेत ते औरंगाबादमध्ये येतात, हे तर विशेष आहे, पण त्याला शिवसेना आणि भाजपच्या श्रेयवादाच्या एका लढ्याची सुद्धा सगळी पार्श्वभूमी आहे. नेमकं काय सांगशील या दौऱ्याबद्दल आजच्या?
केतकी, हा दौरा 1 वाजता सुरू होईल त्यांचा आणि 3 वाजता, म्हणजे जवळपास 2 तासाचा दौरा आहे आणि या 2 तासाच्या दौऱ्यामध्ये ते 4 मोठ्या विकास कामांचं उद्घाटन, लोकार्पण, शुभारंभ करणार आहेत. मात्र महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमाची वैशिष्ट्य असं आहे की केवळ 200 लोकांना, एक मोठ्या स्टेडियमवर हा कार्यक्रम आहे, फक्त 200 लोकांना त्या ठिकाणी आमंत्रित लोकांना जाता येणार नाही आणि स्टेजवरही फार मोजके लोक आहेत ज्यांची RT-PCR झालेली, कोरोना चाचणी झाली, अशाच लोकांना मुख्यमंत्र्यांच्या जवळ जाऊ दिलं जाणार आहे. एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मागच्या आठवड्यामध्ये मुख्यमंत्री समृद्धी महामार्गाची पाहणी केली, त्यावेळेस माजी खासदार चंद्रकांत खैरे त्यांच्यासोबत वावरले 3-4 तास आणि चंद्रकांत खैरे हे नंतर पॉझिटिव्ह झालेले, त्यामुळं मुख्यमंत्र्यांच्या यंदा कुणीही त्यांच्या जवळ जाऊ नये अशी मोठी खबरदारी आणि ज्या भागामध्ये कार्यक्रम आहे त्या ठिकाणी जवळपास 3 तास रस्ते बंद करण्यात आलेले आणि लोकांना हा कार्यक्रम पाहण्यासाठी वार्डा वार्डामध्ये शिवसेनेच्या नगरसेवकांनी जे आहेत फलक डिस्प्ले लावलेले आहेत. आता महत्त्वाचा मुद्दा हे सांगतो की ही जी योजनेचं उद्घाटन आहे 1662 कोटीच्या, आता भाजपनं हा दावा केलेला आहे की देवेंद्र फडणवीस यांनी या जे आहे योजनेला मंजुरी दिली होती, पैसा उभा केला होता, हे खरं आहे. मात्र दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की महानगरपालिकेचा वाटा देता आला नाही म्हणून ही योजनाच बासनात गेलेली आहे, ती मागे पडली. त्याच योजनेला शिवसेनेने आता निधी उभा करून किंवा महानगरपालिकेकडून निधीची व्यवस्था करून 1662 कोटीची ही योजना पाणी पुरवठ्याची, त्याचा शुभारंभ आज होणार आहे. आता निधी आहे हे शासनातर्फे सांगण्यात येत असलं तरी निधी कसा येईल हा मोठा प्रश्न आहे. आता देवेंद्र फडणवीस यांनी मंजूर केलेली ही योजना फार महत्त्वाची होती, कारण औरंगाबादमध्ये आजही 6 ते 7 दिवसानंतर पाणी भेटतं, मात्र ही योजना आली तर दररोज पाणी औरंगाबादकरांना भेटेल. ही भाजपची योजना आहे, त्याचा शुभारंभ शिवसेना करते, मात्र एक राजकीय चर्चा आहे की भाजपचं अपत्य आता शिवसेना सांभाळणार आहे, अशा पद्धतीची राजकीय चर्चा, श्रेयवादाची लढाई सध्या सुरू आहे.
पण मग सिद्धार्थ, सहसा जेव्हा औरंगाबादमध्ये एखाद्या योजनेचं किंवा अशा काही एखाद्या पुलाचं अगदी जरी उद्घाटन असलं तरी अशा प्रकारचा वाद रंगलेला दिसतोय. आता आज मुख्यमंत्री येणार आहेत तर भाजपच्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची काय भूमिका आहे? त्यांनी काही निदर्शनं वगैरे करण्याचा इशारा दिलेला आहे का आणि सुरक्षा व्यवस्था कशी ठेवण्यात आली आहे?
केतकी, या योजनेचं भाजप विरोध करणार किंवा आंदोलन या योजनेच्या विरोध करण्याची हिंमत करणार नाही, कारण याचा आहे की ही सगळ्या औरंगाबादकरांना हवी असलेली योजना आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की काही महिन्यानंतर आता औरंगाबाद महानगरपालिकेची जी आहे निवडणूक होऊ शकते मार्च एप्रिलमध्ये, त्यामुळे ह्या योजनेला विरोध भाजप करणार नाही, राजकीय नुकसान त्यांना होऊ शकतं. मात्र ज्या पद्धतीनं शिवसेना निवडणुकीच्या तोंडावर उद्घाटनाचा सगळा जो आहे पसारा मांडून बसलेली, ते निवडणूक तोंडासमोर ठेवूनच बसलेले आहे.
अगदी.
मात्र सरळ सरळ श्रेय हे शिवसेनेला या योजनेचं जाऊ नये म्हणून आता भाजपनं फक्त हे म्हटलेलं आहे की ही योजना भाजपचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही सुरू केलेली आहे, त्यांची ही ड्रीम प्रोजेक्ट आहे. फक्त त्यावेळेस निधी नव्हता म्हणून ही
महानगरपालिकेला निधी देता आला नाही म्हणून ही योजना बाजूला पडली. मात्र आता मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी औरंगाबाद महानगरपालिकेला जवळपास 632 कोटीची आश्वासन लिहून घेतलेलं आहे, त्यानंतरच ही योजना लॉन्च होते.
हम्म
याचा अर्थ असा आहे की महानगरपालिका 632 कोटी देईल, मात्र महानगरपालिकेच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे.
हम्म हम्म
632 कोटी जर दिले नाही तर मागच्या सारखीच ही योजना बासनात जाऊ शकते.
हम्म
मात्र शिवसेना आणि इतर लोकांचा उत्साह बघता ही योजना कुठेतरी मार्गी लागेल. मात्र भाजप आपल्या आपल्या पद्धतीने त्यात अडथळे टाकत राहील किंवा श्रेय घेण्याचा प्रयत्न करेल.
हम्म
निवडणुका तोंडासमोर आहेत.
अगदी सिद्धार्थ, निवडणुका तोंडासमोर आहेत, अशा वेळेला हे पायाभरणी होतीये, पण इतकंच फक्त अपेक्षा सगळ्याच औरंगाबादकरांची आहे की कोणीही करा पण हे काम पूर्ण करा, कारण तू म्हणतोस तसं हे काम औरंगाबादकरांना हवं आहे. धन्यवाद सिद्धार्थ या सगळ्या माहितीबद्दल आणि दौऱ्याचे अपडेट्स आम्ही तुझ्याकडून घेत राहणार आहोत. यानंतर जाऊयात पुढच्या बातमीकडे. मुंबईतल्या कांजूरमार्गमधल्या मेट्रो कारशेडची विवादित जागा ही जनतेची जागा आहे आणि त्यामुळे जनहिताचा विचार व्हावा अशा शब्दांमध्ये मुंबई हायकोर्टानं राज्य आणि केंद्र सरकारला कानपिचक्या दिल्या आहेत. जागा केंद्राची आहे की राज्याची हे महत्त्वाचं नाहीये असं कोर्टानं म्हटलंय. कांजूरच्या जागेवर मेट्रो कारशेड उभारण्याविरोधात केंद्र सरकार हायकोर्टात गेलंय. जागा मिठागराची आहे त्यामुळे ती आमची आहे असा दावा केंद्रानं केलाय. राज्य सरकारनं हा दावा फेटाळून लावलाय. केंद्राकडे या जागेचे ना दस्ताऐवज आहेत ना ती त्यांच्या ताब्यात आहे. ही जागा आधीपासूनच राज्य सरकारची आहे असा दावा राज्य सरकारनं कोर्टात केला. शुक्रवारी मुख्य न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी यांच्या खंडपीठासमोर सुनावणी घेण्यात आली. त्यावेळी राज्य सरकारच्या वतीनं महाधिवक्ता आशुतोष कुंभकोणी यांनी बाजू मांडली. पण केंद्र आणि राज्य सरकार दोघांनाही हायकोर्टानं चांगल्याच कानपिचक्या दिलेल्या आहेत. राज्यातली पुढची महत्त्वाची बातमी बघूयात. महाराष्ट्र राज्यातल्या माध्यमिक शाळांमधल्या 52,000 चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची मंजूर पदं आता रद्द करण्यात येणार आहेत. राज्य सरकारनं घेतलेल्या या निर्णयाचा महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनेकडून निषेध करण्यात आलाय. राज्य सरकारचा हा निर्णय घातक असल्याची टीका त्यांनी केली आहे. अतिशय दुर्दैवी आणि धक्कादायक निर्णय महाराष्ट्राला मागे घेऊन जाणार असल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे.
महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने आज जो माध्यमिक शाळातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या बाबतचा जो शासन निर्णय काढलेला आहे तो अतिशय घातक आहे, दुर्दैवी व धक्कादायक आहे. पुरोगामी महाराष्ट्राला तो मागे घेऊन जाणार आहे आणि म्हणून या शालेय शिक्षण विभागाचं व महाराष्ट्र शासनाचं मी या निमित्ताने जाहीर निषेध व्यक्त करतो.
सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना आता ड्रेस कोड लागू करण्यात आलाय. राज्य सरकारने याबाबतचे आदेश जारी केले, त्यामुळे आता मंत्रालयामध्ये जीन्स आणि टी शर्ट घालून जाता येणार नाहीये कर्मचाऱ्यांना. तसंच गडद रंगाचे आणि चित्रविचित्र डिझाईन्सचे कपडे सुद्धा यापुढे वापरता येणार नाहीयेत. त्याचप्रमाणे मंत्रालयात स्लीपर्स वापरू नयेत असा आदेशही देण्यात आलाय. सरकारी कर्मचारी आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या आहेत. त्यामुळे शिर्डी पाठोपाठ आता सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा हा ड्रेस कोड लावण्यात आलेला आहे.
दरम्यान मंत्रालयातल्या कर्मचारी संघटनांनी यावर काय प्रतिक्रिया दिली ते बघूयात.
जो नियम काढला आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त एक शंका उपस्थित होते ते म्हणजे जीन्स आणि टी शर्ट नाही. टी शर्ट नाही हे समजू शकतो, पण जीन्स का नाही हे कळत नाही आहे.
प्रथमतः मी आपल्याला नम्रपणे सांगतो की शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी हा ड्रेस कोडचं जे परिपत्रक 8 तारखेला काढलं आहे त्याचं आम्ही स्वागत करतो. ते रास्त आहे, योग्य आहे. आणि आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की शासकीय कर्मचारी अधिकारी हा राज्यातला, हा नुसता मंत्रालयापुरतं परिपत्रक काढलेलं नाही, पूर्ण राज्याच्या शासकीय अधिकारी कर्मचारीसाठी काढलेला आहे. आणि यामध्ये राज्यातील शासकीय अधिकारी कर्मचारी हा ड्रेस कोड किंवा व्यवस्थित पेहरावामध्येच येतो. परंतु हल्ली जे कंत्राटीकरण झालेलं आहे शासनामध्ये आणि या कंत्राटीकरणामध्ये जे शासकीय अधिकारी कर्मचारी भरती केले आहेत यांचा ड्रेस कोड पाहता त्यांच्या ड्रेस कोड पाहूनच शासनाला हे परिपत्रक काढण्याची वेळ आली, या ठिकाणी मी ठामपणे सांगतो आपल्याला.
कशामुळे पण काय कारण, असं काय फरक जाणवतो बेसिक?
नाही, ड्रेस कोड ते कपडे घालताना टी शर्ट घालणे,
किंवा असं
जीन्स पॅन्ट घालणे किंवा जसं एक कॉर्पोरेट क्षेत्रातलं जे आहे बाहेर त्याप्रमाणे महिला वर्ग असेल त्या अशा ड्रेस घालून येतात, म्हणूनच हे परिपत्रक काढायला शासनावर वेळ आली आहे.
पाटीलजी, पण कॉर्पोरेट सेक्टर होणं हे काही चुकीचं आहे का? तुम्ही मंत्रालय चकाचक केला, मंत्रालयामध्ये कॉर्पोरेट लुक आणला, कार्यपद्धतीमध्ये कॉर्पोरेट लुक आणला, व झूम स्काईपसारख्या योजना आता तुम्ही वापरता, त्या माध्यमातून काम करता, टेक्निकल साऊंड झालं, मग ह्या ड्रेसिंगवर काय आक्षेप आहे?
नाही, कसं आहे, शासकीय कार्यालय आणि मॉल किंवा कॉर्पोरेट क्षेत्र यामध्ये नक्कीच फरक आहे असं माझं मत. एक आपला डेकोरम राहावा व्यवस्थित, हे एक शासनाचा त्याच्यामध्ये भावना आहे.
वर्तणूक नियममध्ये पण
वर्तणूक नियमामध्ये सुद्धा ह्या गोष्टी दिलेल्या आहेत आणि या खरोखर आपण पाळल्या पाहिजेत. की ड्रेस कोड आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चांगला ड्रेस असावा, व्यवस्थित वेशभूषा असावी, स्वच्छ असावा, याचा कामावर सुद्धा परिणाम होतो.
स्वच्छ नीटनेटकं.
चांगलं काम करण्यासाठी ह्या गोष्टी गरजेच्या आहेत. याला खरोखर आमचा पाठिंबा आहे.
बरोबर. आणि मला एक प्रश्न उपस्थित करायचा आहे की स्लीपर बंद का घालायची नाही, हे एक प्रश्न उपस्थित होतो आत्ताच्या या कोड लाईनमध्ये.
नाही, स्लीपर म्हणजे कसं आहे, महाराष्ट्र सेवा वर्तणूक नियमामध्ये जे सांगितलेलं आहे, सरकारी कर्मचाऱ्याचा पोशाख आणि त्याचं जे एकंदरीत वर्तन आहे ते स्वच्छ नीटनेटकं असावं आणि समोरच्यांना असं विक्षिप्त वाटू नये. एक सरकारी कर्मचारी म्हटलं तर त्याचं एक स्टँडर्ड असतो, त्याप्रमाणे त्याचं वर्तणूक हवं आहे.
जीन्स हा एक कॉमन ड्रेस आहे, तरी सुद्धा तो घालू नये अशा स्वरूपात म्हणलेला आहे, चुडीदार असावा, साडी असावी अशा स्वरूपाची प्रतिक्रिया.
नाही, शासनाचा हा शासन निर्णय आम्ही स्वागतार्हच आहे. कसं आहे, मंत्रालयामध्ये आज महाराष्ट्रातून ग्रामीण भागातून सुद्धा लोक येतात, त्यांच्यासमोर एक आदर्श असावा. जीन्स वगैरे घालणं त्याच्याबद्दल ऑब्जेक्शन नाही आहे, पण ते आपला आदर्श नाही आहे. आपला खरं तर बघायला गेलं तर आपले कपडे हे खादी असावेत. खरं तर शासन निर्णयामध्ये काही आहे आमच्या इकडे की खादी वापरा तुम्ही, हो, तर ते नाही तुम्ही पाळत आहे, पण तुम्ही जीन्स तरी किमान, हे जीन्स हे थोडंसं विदेशी पण एक विदेशी पोशाख येतो.
आठवड्यातून एक दिवस आहे तो. सागर कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
मुख्य म्हणजे हा पेहराव जो असेल तो स्वच्छ आणि नीटनेटका असावा असं यामध्ये म्हटलेलं आहे. यानंतर पुढची बातमी आहे ग्रामपंचायत निवडणुकीबद्दलची. एप्रिल 2020 ते डिसेंबर 2020 या कालावधीत मुदत संपणाऱ्या तसंच नव्यानं स्थापित झालेल्या 14,234 ग्रामपंचायतींच्यासाठीचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला आहे. 15 जानेवारीला सकाळी 7:30 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदान होणार आहे, तर 18 जानेवारीला मतमोजणी होणार आहे. राज्य निवडणूक आयोगानं हा कार्यक्रम जाहीर केलाय. कोरोनाच्या संकटामुळे राज्यातल्या 14,234 ग्रामपंचायतींच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या होत्या. त्यामुळे ग्रामपंचायतींचा कारभार प्रशासकांच्या हाती आहे आणि त्यामध्येच अनेक कामं रखडली गेल्याचा आरोप होतोय. काय नेमका कार्यक्रम आहे ग्रामपंचायती निवडणुकीचा ते एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून नजर टाकूयात. यानंतर पुढची बातमी आपण बघूयात ती म्हणजे न्यूज 18 लोकमतच्या इम्पॅक्टची. पुण्यातल्या 15 मुजोर शाळा व्यवस्थापनांची आज शिक्षण संचालकांसमोर सुनावणी होणार आहे. या मुजोर शाळांवर कारवाई करावी या मागणीसाठी पालक संघटना आक्रमक झाल्या आहेत. पुण्यामध्ये काल जयश्री देशपांडे यांच्या नेतृत्वात पालकांनी तब्बल 12 तास ठिय्या आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर कारवाई करण्याच्या लेखी आश्वासन देण्यात आलं आणि मग रात्री हे आंदोलन स्थगित करण्यात आलं. पुण्यातल्या अनेक शाळांनी फी वसुलीसाठी मुलांचं ऑनलाईन शिक्षण बंद केलंय. मात्र RTE कायद्याचं उल्लंघन करूनही मुजोर शाळांवर कारवाई होत नव्हती. त्यामुळे न्यूज 18 लोकमतनं ही बातमी दाखवली आणि मग त्याची दखल घेण्यात आली आणि या प्रकरणी अखेर आज सुनावणी होणार आहे.
जातो आम्ही कधीही आवाज वाढवत नाही. आज का ही अवस्था घेत झाली? सकाळी 11 वाजता 11:30 पासून इथे आलोय, रात्रीच्या 8 मग तुम्ही जा.
मग तुम्ही जा. सर, तुम्ही बसा आणि त्यांना इथं बोलवा. कुठल्याही अधिकाऱ्याला आम्ही, तुम्ही दोघं आहेत ना, तुम्हाला जाऊन देणार नाही. काय आमच्यावर गुन्हा दाखल व्हायचा ते होऊ द्या.
आमच्या समोर साहेब तुमच्या मोबाईलवर फोन तर लावा सर.
हा, हो द्या.
धडधडीत तुमचं म्हणजे अपमान करताय तुम्ही.
आणि तुम्ही काय सांग, अहो एवढे मोठे अधिकारी हे म्हणजे शाळेने आमचं नाही ऐकलं तर आम्ही काय करू? फोनवर ऐकणार नाही शाळा तुमचं. अहो पळत आली पाहिजे, पळत द्या ना आदेश तुम्ही डिपार्टमेंटला. कशी येत नाही बघू.
नाही नाही, यांनी वापरली ना या मॅडमनी शाळेला.
सर, तुम्ही फक्त एक कॉल करा प्रत्येकाला, बघा इथे सगळे जमतायत का नाही. कुठलाही तुमचा अधिकारी असू द्या, त्याला येणं भागच आहे.
माहिती आहे ना अथॉरिटी सर, तुम्ही असं काय करता?
आम्ही कालपासून सर या आंदोलनात उतरलोय. कालपासून आमची मुलं आता 6-6 महिन्याची शाळा चालू होऊन आमची मुलं घरी आहे.
कोऑपरेशन करायला आम्ही कमी नाही करत.
माझी मुलगी एवढ्या डिप्रेशन मध्ये असेल तर काय सांगू मी, मुलगी माझी काय परिस्थिती झाली ती.
आम्ही तुम्हाला सकाळपासून हे सांगतोय की हजारो पालक तुमच्या सोबत आहेत, फक्त तुम्ही 2 पालकांना न्याय द्यायची हिंमत करा.
आणि तिच्यासाठी धावपळ करून मी स्वतः आजारी पडले.
मानसिकता दाखवा फक्त. अहो नाही म्हणत नाही, करत बी काय नाही.
तयारच नाही ना तुम्ही.
करत नाही, काय केलं? 8 महिने झालं, काय केलं सांगा ना. हे एवढा मोठा बंच झालाय तुमच्या कागदाचा, ह्याच्यावर काय ऍक्शन घेतली?
कृती काय?
घ्या ना.
कृतीवर काम करा.
कन्क्लुजन काय निघतंय का ह्याच्यातनं? तुमचं उत्तर तसं नाही, आम्हाला अधिकार नाही, तसं नाही, आम्हाला अधिकार नाही. मग तुम्हाला अधिकार नाही तसं तरी लेखी द्या.
लेखी पण देत नाहीत आम्हाला.
तुम्हाला राज्यमंत्र्यांनी सांगितलं नाही, तुम्हाला अधिकार नाही तर लेखी द्या. म्हणले ना बच्चू भाऊ तुम्हाला फोनवर ना, द्या ना आम्हाला लेखी.
तर तुम्हाला अधिकार नाही. दगडाला घाम फुटेल आतापर्यंत.
आपण बघतोय ही बातमी न्यूज 18 लोकमतनं सातत्यानं लावून धरली होती आणि त्यामुळेच अखेर या पालकांना त्यांची बाजू आज मांडता येणार आहे. या बातमीवर आपलं लक्ष असणारच आहे, पण आता वेळ झाली एका ब्रेकची. पहा फक्त News18 Lokmat.